राज्यभरात जे सरकारी ठेकेदार आहेत, कंत्राटदार आहेत, त्यांचे पैसे थकलेले आहेत, शासनाकडे द्यायला पैसा नाही ते आत्महत्या करतायत. मात्र अशातच पालघरच्या जव्हारमधून एक बातमी समोर आली आणि सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकली. एक साधा कंत्राटी कर्मचारी, 11,000 रुपये त्याचा पगार, मात्र त्यानं 111 कोटींचा चेक जो आहे तो बनावट सही शिक्क्यांद्वारे स्वतःच्या नावानं वळता केला. त्याच्यासोबत कोण आहेत, कोणते अधिकारी त्यात सामील आहेत, या आजच्या संपूर्ण व्हिडिओत आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय LetsUpp Marathi. पालघरच्या जव्हार येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ठेकेदारांच्या जमा असलेल्या अनामत रकमेवर डल्ला मारण्याचा प्रयत्न झाला. तब्बल 111 कोटी 63 लाखांचा आर्थिक गैरव्यवहार करण्याचा प्रयत्न जो आहे तो उघडकीस आलाय. या प्रकरणात विक्रमगड नगरपंचायतीचे जे सध्याचे नगराध्यक्ष आहेत निलेश उर्फ पिंका पडवळे याला अटक करण्यात आली आहे. त्याला जव्हार येथील न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यात पडवळे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचा कंत्राटी अभियंता यज्ञेश अंभिरे याला 5 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. आता हा घोटाळा बनावट चेक, बनावट सह्या आणि बनावट शिक्के यांच्या आधारे करण्यात आला आणि याच्यात मोठी नावं जी आहेत ती समोर येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. जव्हार येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता नितीन भोये यांनी शुक्रवारी रात्री जव्हार पोलिसांनी तक्रार दिल्यानंतर प्रकरणाची अधिकृत नोंद झाली असल्याची माहिती दिली. जव्हार येथील सार्वजनिक बांधकाम कार्यालयात ठेकेदारांची वर्षानुवर्ष जुनी जी अनामत रक्कम आहे ती डीडीद्वारे काढण्यासाठी जवळपास 111 कोटी रुपयांचा चेक तयार करण्यात आला. स्टेट बँकेत तो जमा देखील करण्यात आला. चेक हा तेथील कार्यालयाच्या अधिकृत चेकबुकचा नसल्याचं तसेच त्यावरील सह्याही बनावट असल्याचं अकाउंटंटनं तातडीनं आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवलं. त्यानंतर कार्यकारी अभियंत्यांनी तपास सुरू केला आणि संशयास्पद चेक जे आहे ते SBI Jawhar शाखेत जमा करण्याचा प्रयत्न झाल्याचं समोर आलं. बँक अधिकाऱ्यांनी या चेकवरचे शिक्के, दिनांक आणि सह्या संशयास्पद असल्याचं ओळखून व्यवहार रोखून धरला आणि पोलिसांना माहिती दिली. या घोटाळ्यात सार्वजनिक बांधकाम विभागातील काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सहभाग असल्याचा ठपका ठेकेदारांनी ठेवलाय. जव्हार विभागातील संशयास्पद हालचाली, बनावट शिक्के, चेकबुकचा गैरवापर यामुळे तपास आणखी खोलवर जाणार असून लवकरच काही मोठे अधिकारी आणि त्यांचे कारनामे आता समोर येण्याची शक्यता वर्तवली जाते. बँक प्रशासनाच्या सतर्कतेमुळे सरकारी नुकसान टळलंय. SBI शाखेचे व्यवस्थापक जे आहेत तिथले जे संजय कुजूर आणि तेथील कर्मचारी राहुल सोनवणे यांनी हा संशय व्यक्त केला आणि त्यामुळे हा सर्व प्रकार उघडकीस येऊन शेकडो कोटींचं नुकसान टळलं. मात्र प्रश्न उपस्थित राहतो की सरकारी कर्मचारी काहीही करू शकतो. याचं उदाहरण जर पाहायचं असेल तर महाराष्ट्रातल्या कोणत्याही सरकारी कार्यालयात जा, तिथं काम न करण्याचा पगार घेणारे लोक तुम्हाला पदोपदी भेटतील, पण जेव्हा तुम्ही त्यांना नोटांचा खुराक द्याल तेव्हा ते अशक्य ते काम सुद्धा शक्य करून दाखवतील. जव्हार सार्वजनिक बांधकाम कार्यालयात ठेकेदारांची ही वर्षानुवर्षे जमा असलेली रक्कम थोडी थोडकी नाही ती 111 कोटी 63 लाख 31,810 रुपये इतके होते. 7 नोव्हेंबर 2025 ची तारीख असणारा हा धनादेश जो आहे तो स्टेट बँकेच्या या शाखेत जमा केला.
त्या आधारे ओव्ही कन्स्ट्रक्शन्स या कंपनीच्या नावे तो डिमांड ड्राफ्ट तयार करण्यासाठी विनंती करणारी कागदपत्र देखील सादर केली, जी सही शिक्क्यासोबत अस्सल होती. विशेष म्हणजे हा चेक आणि संबंधित कागदपत्र सार्वजनिक बांधकाम विभागात कंत्राटी पद्धतीनं काम करणाऱ्या यज्ञेश अंभिरे या फक्त 11,000 रुपये पगार घेणाऱ्या तरुणामार्फत जमा करण्यात आली. या धनादेशावर पाश्चात्य बँकिंग क्षेत्रात वापरले जाणारे म्हणजेच की मिलियन, बिलियन सारखे शब्दप्रयोग झाल्यानं या बँकेचे कर्मचारी राहुल आणि संजय कुजूर यांच्या मनात संशय निर्माण झाला. यावर त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात जाऊन बँकेकडे जो चेक आलाय त्याची विचारपूस केली, स्वाक्षऱ्या त्यांना ओळखायला सांगितल्या. मात्र ज्यांची स्वाक्षरी ती दाखवण्यात आली ती लेखा अधिकारी यांची बदली झाली 2 महिने झाले. तसेच दोन्ही स्वाक्षऱ्या बनावट असल्याचं त्यांना कळवण्यात आलं आणि मग हा व्यवहार रोखून धरण्यात आला. सार्वजनिक बांधकाम विभागानं 28 नोव्हेंबरला रात्री उशिरा जव्हार पोलिसांकडे तक्रार दाखल केली. आता इथे काही प्रश्न उपस्थित होतात ते म्हणजे की 111 कोटी रुपये 63 लाखांचा व्यवहार एक कंत्राटी कर्मचारी करतो आणि तेथील वरिष्ठ अधिकाऱ्यांना त्याची काहीच कल्पना देखील नसते. ही गोष्ट अजिबात न पटणारी आहे. जव्हारच्या सार्वजनिक बांधकाम कार्यालयात ठेकेदारांची हीच रक्कम हडप करण्यामध्ये जव्हारचे अधिकारी निश्चितच सामील असणार. त्यामुळे पोलिसांकडे आता तक्रार दाखल करण्यात वेळ लागलेला आहे. मात्र आता तक्रार दाखलही झाली आहे, वेळ लागू नये, पोलीस तपास करतायत. काय समोर येतं आम्ही तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येऊ. पाहत राहा letsupp Marathi.